नमस्कार. आज आपण एका फार महत्वाच्या मोठ्या कालखंडाबद्दल बोलणार आहोत, म्हणजे अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस, आधुनिक भारताचा इतिहास. आपल्याकडे या काळातल्या बऱ्याच घटना, विचार यांची माहिती आहे.
हो, अगदी.
आपला उद्देश आहे की या गुंतागुंतीच्या काळात नेमकं काय झालं, महत्वाचे टप्पे कोणते होते आणि आजचा भारत कसा घडला हे समजून घेणं.
बरोबर.
अठराशे सत्तावन्नचा तो उठाव आणि मग एकोणीसशे सत्तेचाळीसचं स्वातंत्र्य, हा प्रवास खरंच खूप मोठा आहे. चला सुरुवात करूया.
नक्कीच.
हा काळ म्हणजे काय म्हणतात त्याला, एका राष्ट्राचा जन्माची कहाणी आहे. संघर्ष आहे, त्याग आहे आणि नवनिर्माण पण आहे. आपण फक्त घटना नाही बघणार, तर त्या काळात भारताची राजकीय, सामाजिक, वैचारिक जडणघडण कशी झाली हे समजून घ्यायचा प्रयत्न करू.
हो, कोणत्या शक्ती होत्या ज्यांनी देशाला आकार दिला?
बरोबर, त्याचा शोध घेऊया.
तर मग सुरुवात अठराशे सत्तावन्न पासून करूया.
हम्म हम्म
ती मोठी घटना, ज्याला आपण अनेकदा पहिला स्वातंत्र्य संग्राम असंही म्हणतो.
याची मूळ कारणं काय होती? फक्त सैनिकांची नाराजी होती की आणखी काही?
उम्म, नाही नाही, फक्त सैनिकांचा उठाव नक्कीच नव्हता तो. त्यामागे ना म्हणजे अनेक वर्षांचा असंतोष होता साठलेला. राजकीय कारणं बघितली तर लॉर्ड डलहौसीची ती धोरणं होती बघा, आक्रमक विस्तारवादी.
हो, ते खालसा धोरण वगैरे.
अगदी. दत्तक वारस नामंजूर करणं किंवा गैरकारभार आहे म्हणून संस्थानं खालसा करणं. आणि ती तैनाती फौज पण होतीच, त्याने राज्यकर्ते ब्रिटिशांवर अवलंबून झाले होते.
आणि आर्थिक कारणं?
आर्थिक आघाडीवर तर परिस्थिती गंभीर होती. जमीन महसूल पद्धती शेतकऱ्यांसाठी फार म्हणजे फारच त्रासदायक ठरल्या होत्या. आपले उद्योगधंदे मोडकळीस आले होते आणि पैसा सगळा इंग्लंडला चालला होता.
हो, आणि सामाजिक धार्मिक कारणं पण महत्वाची होती, बरोबर?
हो, नक्कीच. आता सतीबंदी किंवा विधवा पुनर्विवाह हे कायदे सुधारणा म्हणून चांगले होते, पण अनेकांना ते आपल्या परंपरांमध्ये हस्तक्षेप वाटले. आणि ते ख्रिश्चन मिशनरी आले, त्यामुळे धर्मांतराची भीती पण होतीच लोकांमध्ये.
हम्म.
आणि मग आली ती लष्करी कारणं, विशेषतः ती एनफिल्ड रायफलची काडतुसं.
अच्छा, ती चरबी लावलेली काडतुसं?
हो, गाय आणि डुकराच्या चरबीचं आवरण आहे अशी अफवा पसरली. मग काय, हिंदू आणि मुस्लिम दोन्ही सैनिकांच्या भावना दुखावल्या गेल्या. ही एक मोठी ठिणगी ठरली. मग दिल्ली, कानपूर, लखनौ, झाशी, बिहार ही सगळी मोठी केंद्र बनली. नानासाहेब पेशवे, तात्या टोपे, राणी लक्ष्मीबाई, बेगम हजरत महल, कुंवर सिंग या सगळ्यांनी नेतृत्व केलं.
पण एवढा मोठा उठाव असूनही तो यशस्वी का नाही झाला? आणि त्याचे परिणाम काय झाले मग?
अपयशाची कारणं बरीच होती. एकतर म्हणजे उठाव करणाऱ्यांमध्ये एक समान ध्येय नव्हतं, केंद्रीय नेतृत्व पण नव्हतं.
म्हणजे विखुरलेला होता उठाव.
हो, आणि तो देशभर पसरला पण नाही. अनेक राजे, सुशिक्षित लोक त्यापासून लांबच राहिले. आणि ब्रिटिशांकडे शस्त्र चांगली होती, संघटन होतं, दळणवळण होतं. ते आपल्यापेक्षा सरस होते या बाबतीत.
पण परिणाम मोठे झाले असतील ना?
हो, परिणाम खूप दूरगामी ठरले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीची राजवट संपली.
अच्छा.
आणि भारताचा कारभार थेट ब्रिटिश राणीकडे गेला.
राणी व्हिक्टोरियाकडे. अठराशे अठ्ठावन्नमध्ये तसा कायदाच झाला. मग ब्रिटिशांनी प्रशासन आणि सैन्यात मोठे बदल केले, परत असं काही होऊ नये म्हणून. भारतीयांना हळूहळू स्थान द्यायला सुरुवात केली, पण नियंत्रण अजून घट्ट केलं.
म्हणजे अठराशे सत्तावन्न नंतर ब्रिटिशांनी कारभार बदलला, पण त्याचवेळी आपल्या समाजात पण वेगळी घुसळण सुरू झाली होती. त्या एकोणीसाव्या शतकातल्या सामाजिक आणि वैचारिक बदलांबद्दल बोलूया का?
हो, तो काळ खूप महत्वाचा होता. त्या काळात अनेक सामाजिक, धार्मिक सुधारणा चळवळी उभ्या राहिल्या. या फक्त काही प्रथांविरुद्ध नव्हत्या, तर त्या एका मोठ्या बदलाचे संकेत देत होत्या. म्हणजे समाजात आत्मपरीक्षण सुरू झालं होतं, आधुनिकतेकडे जाण्याची इच्छा होती.
हम्म जसं की राजाराम मोहन रॉय यांचा ब्राह्मो समाज.
हो, ब्राह्मो समाज एकेश्वरावाद, मूर्तिपूजा विरोध यावर भर देत होता. महाराष्ट्रात मगो रानडे यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. त्यांनी सामाजिक सुधारणांवर लक्ष केंद्रित केलं. स्वामी दयानंद सरस्वतींनी आर्य समाजाची स्थापना केली. वेदांकडे परत चला म्हणाले ते. हिंदू धर्मातील रूढींवर टीका केली.
आणि सर सय्यद अहमद खान.
त्यांनी अलीगड चळवळीतून मुस्लिमांमध्ये आधुनिक पाश्चात्य शिक्षणाचा प्रसार केला. स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनमधून वेदांताचा मानवतावादी संदेश दिला, समाजसेवेवर भर दिला.
ॲनी बेझंट पण होत्या ना, थिओसॉफिकल सोसायटी?
बरोबर. त्यांनी आपल्या प्राचीन भारतीय ज्ञानाबद्दल, संस्कृतीबद्दल अभिमान जागृत केला.
या सगळ्या चळवळींनी समाजात विचार करण्याची एक नवी पद्धत आणली असं म्हणता येईल का?
अगदी. त्यांनी समाजाला आतून बदलण्याचा प्रयत्न केला. सतीबंदी झाली, विधवा पुनर्विवाहाला कायदेशीर मान्यता मिळाली, स्त्रिया शिकू लागल्या, बालविवाहाला विरोध वाढला, अस्पृश्यता निवारणासाठी प्रयत्न झाले. हे फक्त कायदे नव्हते, तर लोकांच्या विचारांना आव्हान होतं. आधुनिक मूल्य स्वीकारायला प्रोत्साहन मिळत होतं.
आणि शिक्षण पण याच काळात रुजायला लागलं.
हो, अठराशे पस्तीसचा मॅक्युले मिनिट, मग अठराशे चोपन्नाचा वुडचा खलिता. त्याला तर भारतीय शिक्षणाचा मॅग्ना कार्टा म्हणतात.
अच्छा.
त्याने प्राथमिक ते विद्यापीठापर्यंत शिक्षणाची एक पद्धतशीर योजना आणली. मग हंटर कमिशन आलं. यातून एक नवा सुशिक्षित वर्ग तयार झाला, जो पुढे महत्वाचा ठरणार होता.
आणि वृत्तपत्र.
वृत्तपत्रांनी पण खूप मोठी भूमिका बजावली, लोकांपर्यंत विचार पोचवले. अर्थात सरकारने व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट आणून नियंत्रण ठेवायचा प्रयत्न केलाच.
ठीक आहे, म्हणजे समाजसुधारणा, शिक्षण हे सगळं सुरू होतं, पण त्याचवेळी ब्रिटिशांच्या आर्थिक धोरणांचा फटका जास्त बसत होता. तुम्ही म्हणालात तसं. दादाभाई नौरोजींचा तो संपत्तीचा निचरा सिद्धांत काय होता तो नेमका?
दादाभाई नौरोजी काँग्रेसच्या सुरुवातीच्या काळातले मोठे नेते होते ते.
त्यांनी खूप अभ्यास करून दाखवून दिलं की ब्रिटिशांची धोरणं भारताची संपत्ती कशी पद्धतशीरपणे इंग्लंडला घेऊन जात आहेत.
म्हणजे कसं?
ब्रिटिश अधिकाऱ्यांचे पगार, त्यांची पेन्शन, इंग्लंडमध्ये भारतासाठी होणारा खर्च, भारताने घेतलेल्या कर्जावरचं व्याज, व्यापारातला तोटा, हे सगळं, यालाच त्यांनी ड्रेन ऑफ वेल्थ म्हटलं.
आणि आपले उद्योगधंदे?
ते तर जवळजवळ नष्टच झाले. इंग्लंडमधल्या औद्योगिक क्रांतीला मदत व्हावी म्हणून इथले पारंपरिक हस्तउद्योग, कुटीरोद्योग मोडकळीस आणले. त्याला डी इंडस्ट्रियलायझेशन म्हणतात. आणि त्या जमीन महसूल पद्धती, जमीनदारी, रयतवारी, महालवारी, शेतकऱ्यांसाठी फार जाचक होत्या त्या.
याचा परिणाम काय झाला मग?
परिणाम, भीषण दुष्काळ पडले वारंवार, प्रचंड गरिबी वाढली.
म्हणजे जे आर्थिक शोषण होतं त्यामुळेच मग राजकीय जागृती अजून वाढली आणि एका मोठ्या संघटनेची गरज वाटू लागली, असं म्हणू शकतो का?
अगदी बरोबर. हा असंतोष वाढत होता आणि त्याला एक राजकीय व्यासपीठ मिळणं गरजेचं होतं. याच वातावरणात मग अठराशे पंच्याऐंशीमध्ये ए ओ ह्यूम, एक रिटायर्ड ब्रिटिश अधिकारी होते ते, त्यांच्या पुढाकाराने मुंबईत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली.
हम्म त्यामागे ती सेफ्टी वॉल थिअरी पण सांगतात ना, म्हणजे ब्रिटिशांनीच भारतीयांचा राग शांतपणे बाहेर काढायला जागा दिली.
हो, तसं काहीजण मानतात की असंतोष हिंसक मार्गाने बाहेर पडू नये म्हणून काँग्रेसच्या माध्यमातून सनदशीरपणे व्यक्त व्हावा, हा ब्रिटिशांचा हेतू होता. पण कारण काहीही असो, काँग्रेस लवकरच भारतीय राष्ट्रवादाचं प्रतीक बनली.
काँग्रेसची स्थापना झाली, पण सुरुवातीला त्यांची भूमिका मवाळ होती म्हणतात. म्हणजे नेमकं कसं?
हो, पहिले वीस वर्ष, साधारणपणे अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच, याला मवाळ किंवा नेमस्त काळ म्हणतात. दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता, गोपाळकृष्ण गोखले, सुरेंद्रनाथ बॅनर्जी.
त्यांची पद्धत काय होती?
अर्ज करणं, विनंत्या करणं, शिष्टमंडळ पाठवणं, ठराव मांडणं, असे सनदेशीर मार्ग. त्यांना वाटायचं की ब्रिटिश न्यायप्रिय आहेत, ते हळूहळू सुधारणा करतील, भारतीयांना अधिकार देतील. त्यांचं मोठं काम म्हणजे त्यांनी आर्थिक शोषणावर बोट ठेवलं, ती ड्रेन थिअरी मांडली, राजकीय जागृती केली. पण त्यांच्या या पद्धतीने फार काही होत नाहीये असं मानणारा एक गट तयार होऊ लागला होता काँग्रेसमध्येच.
आणि मग एकोणीसशे पाच साली बंगालच्या फाळणीने सगळं चित्रच बदललं.
हो, लॉर्ड कर्झनने फाळणी केली. कारण दिलं प्रशासकीय सोय. पण खरा उद्देश होता हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडून राष्ट्रवादाला कमजोर करणं, असं मानलं जातं. या फाळणीच्या विरोधात देशभर, विशेषतः बंगालमध्ये प्रचंड मोठी स्वदेशी चळवळ उभी राहिली.
स्वदेशी चळवळ म्हणजे?
परदेशी मालावर बहिष्कार टाकायचा, स्वदेशी वस्तू वापरायच्या, राष्ट्रीय शिक्षणाचा पुरस्कार करायचा, यावर भर होता. या चळवळीने पहिल्यांदा सामान्य माणूस मोठ्या संख्येने स्वातंत्र्य लढ्यात आला. आणि याच काळात काँग्रेसमधले मवाळ आणि जहाल गट, त्यांच्यातले मतभेद खूप वाढले.
हे जहाल नेते कोण होते आणि त्यांना काय हवं होतं?
बाळ गंगाधर टिळक, लाला लजपतराय आणि बिपिनचंद्र पाल. लाल बाल पाल म्हणून ओळखतात त्यांना.
हं.
ते जहाल किंवा उग्र राष्ट्रीय विचारांचे होते. त्यांचा अर्ज विनंत्यांवर विश्वास नव्हता. ते म्हणायचे, स्वराज्य हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मिळायलाच हवा.
म्हणजे त्यांची पद्धत वेगळी होती.
हो, त्यांनी बहिष्कार आणि स्वदेशीचा जास्त आक्रमकपणे वापर केला. याच विचारांमधून मग एकोणीसशे सातमध्ये सुरतच्या काँग्रेस अधिवेशनात मवाळ आणि जहाल यांच्यात फूट पडली.
अच्छा, काँग्रेस फुटली.
हो, त्यामुळे काही काळ काँग्रेस कमजोर झाली. आणि याच दरम्यान एकोणीसशे सहामध्ये ढाकाला मुस्लिम लीगची स्थापना झाली. आगा खान, नवाब सलीमुल्ला वगैरे होते त्यात. मुस्लिमांच्या राजकीय हक्कांचं रक्षण करणं हा त्यांचा उद्देश होता.
म्हणजे एका बाजूला काँग्रेसमध्ये फूट, दुसरीकडे मुस्लिम लीगची स्थापना. पण नंतर परत एकत्र आले ना हे?
हो, काही वर्षांनी गरज वाटली दोन्ही गटांना. एकोणीसशे सोळामध्ये लखनौमध्ये काँग्रेसचं अधिवेशन झालं. तिथे जहाल गट परत काँग्रेसमध्ये आला.
आणि तिथेच तो लखनौ करार पण झाला ना?
बरोबर. त्याच अधिवेशनात काँग्रेस आणि मुस्लिम लीगमध्ये लखनौ करार झाला. काँग्रेसने मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघांची मागणी मान्य केली आणि दोघांनी मिळून सरकारकडे सुधारणा मागायचं ठरवलं.
हा, ऐक्याचा प्रयत्न होता म्हणायचा.
हो, हिंदू मुस्लिम ऐक्याचा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो तो. अर्थात विभक्त मतदारसंघांना मान्यता दिल्याबद्दल नंतर टीका झाली. आणि याच काळात एकोणीसशे सोळामध्येच टिळकांनी पुण्यात आणि ॲनी बेझंट यांनी मद्रासमध्ये होमरूल लीग चळवळ सुरू केली.
होम रूल म्हणजे?
म्हणजे स्वशासन, होम रूल. आयरिश होम रूलच्या धर्तीवर भारतात स्वशासन मिळावं ही मागणी होती. या चळवळीने आंदोलनाला परत एकदा चांगली गती दिली.
या सगळ्या राजकीय घडामोडींबरोबरच एक दुसरा प्रवाह पण होता, क्रांतिकारकांचा. त्यांचा मार्ग तर अगदी वेगळा होता.
अगदी. ज्यांचा सनदशीर किंवा जहाल मार्गांवर विश्वास नव्हता असे अनेक तरुण सशस्त्र क्रांतीने ब्रिटिश सत्ता उलथवून टाकू पाहत होते. बंगालमध्ये अनुशीलन समिती, युगांतर अशा गुप्त संघटना होत्या. महाराष्ट्रात सावरकरांची अभिनव भारत, पंजाबमध्ये पण गट होते.
आणि परदेशात पण.
हो, अमेरिकेत गदर पार्टी, लंडनमध्ये श्यामजी कृष्ण वर्मा, मादाम कामा. पुढे भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, सुखदेव, राजगुरू आले. त्यांनी Hindustan Socialist Republican Association H S R A स्थापन केली.
त्यांनी तर धाडसी कृत्य केली होती.
हो, सॉन्डर्सची हत्या, दिल्ली असेंब्लीत बॉम्बस्फोट आणि तो काकोरी कट पण महत्वाचा आहे, एकोणीसशे पंचवीसचा सरकारी खजिना लुटायचा प्रयत्न. या क्रांतिकारकांनी बलिदानाने तरुणांमध्ये देशभक्तीची भावना जागृत ठेवली.
आणि मग एकोणीसशे पंधरा नंतर आले महात्मा गांधी.
त्यांच्यामुळे स्वातंत्र्य चळवळीचं स्वरूपच बदललं असं म्हणतात.
होय, हे अगदी खरं आहे. गांधीजी एकोणीसशे पंधरामध्ये दक्षिण आफ्रिकेतून भारतात परत आले. तिथे त्यांनी सत्याग्रहाचे यशस्वी प्रयोग केले होते.
सत्याग्रह म्हणजे?
सत्य आणि अहिंसेवर आधारलेला प्रतिकार. भारतात आल्यावर त्यांनी आधी देश फिरून परिस्थिती समजून घेतली. त्यांचे पहिले मोठे प्रयोग होते एकोणीसशे सतरामध्ये चंपारणमध्ये नीळ शेतकऱ्यांसाठी, मग एकोणीसशे अठरामध्ये खेडा सत्याग्रह शेतकऱ्यांच्या सारा माफीसाठी आणि अहमदाबादमध्ये गिरणी कामगारांसाठी संप.
यातून ते लोकांमध्ये पोचले.
हो, सामान्य माणसांशी जोडले गेले. त्यांची कामाची पद्धत लोकांना कळायला लागली. त्यांनी राजकारणाला नैतिकता आणि अध्यात्माची जोड दिली.
आणि मग आली त्यांची पहिली मोठी देशव्यापी चळवळ, असहकार आंदोलन.
बरोबर. एकोणीसशे एकोणीसमध्ये दोन मोठ्या घटना घडल्या होत्या. एक तो रोलट ॲक्ट, काळा कायदा.
हम्म, विना चौकशी अटक.
आणि दुसरं म्हणजे जालियनवाला बाग हत्याकांड. अमृतसरमध्ये शांतपणे सभा करणाऱ्या लोकांवर गोळीबार, शेकडो लोक मेले.
हो, खूप भयानक होतं ते.
याने देश हादरला. त्याचवेळी तुर्कस्तानच्या खलिफाचं स्थान धोक्यात आल्यामुळे भारतीय मुसलमान पण नाराज होते. त्यांनी खिलाफत चळवळ सुरू केली होती.
हो.
गांधीजींनी हे दोन्ही मुद्दे एकत्र आणले आणि एकोणीसशे वीसमध्ये असहकार चळवळीची घोषणा केली.
या असहकार आंदोलनात काय करायचं होतं?
सरकारी शाळा, कॉलेजेस, कोर्ट, पदव्या, नोकऱ्या, परदेशी कापड या सगळ्यावर बहिष्कार.
आणि सकारात्मक काय?
स्वदेशीचा वापर, राष्ट्रीय शाळा काढणं, हिंदू मुस्लिम ऐक्य, अस्पृश्यता निवारण यावर भर. ही चळवळ खूप यशस्वी झाली. पहिल्यांदाच सामान्य जनता इतक्या मोठ्या संख्येने लढ्यात सामील झाली.
पण मग ती चौरी चौरा घटना घडली.
हो, एकोणीसशे बावीसमध्ये उत्तर प्रदेशात चौरी चौरा इथे लोकांनी पोलीस स्टेशन जाळलं, काही पोलीस मेली. या हिंसेमुळे गांधीजींनी लगेच चळवळ मागे घेतली.
यावर टीका झाली असेल ना?
हो, झाली. पण गांधीजी अहिंसेच्या तत्वावर ठाम होते.
असहकार थांबल्यानंतर पुढे काय झालं? सविनय कायदेभंग चळवळ कशी सुरू झाली?
चळवळ थांबल्यावर थोडी शांतता होती, पण राष्ट्रवादाची भावना होतीच. एकोणीसशे सत्तावीसमध्ये ब्रिटिशांनी सायमन कमिशन नेमलं घटनात्मक सुधारणांसाठी.
पण त्यात भारतीय नव्हते कोणी.
बरोबर. त्यामुळे देशभर बहिष्कार टाकला गेला, सायमन गो बॅक. मग त्याला उत्तर म्हणून भारतीय नेत्यांनी स्वतःची घटनात्मक योजना बनवली. तोच नेहरू रिपोर्ट एकोणीसशे अठ्ठावीसचा.
त्यात काय मागणी होती?
भारताला वसाहतीचं स्वराज्य द्यावं, डोमिनियन स्टेटस द्यावं. पण ब्रिटिशांनी लक्ष दिलं नाही. त्यामुळे काँग्रेसमधले तरुण नेते नेहरू, सुभाषचंद्र बोस नाराज झाले. त्यांनी पूर्ण स्वातंत्र्याची मागणी केली. मग डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसमध्ये लाहोर काँग्रेसमध्ये नेहरू अध्यक्ष होते, पूर्ण स्वराज्याचा ठराव पास झाला.
आणि सव्वीस जानेवारी हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा ठरलं.
हो, याच पार्श्वभूमीवर गांधीजींनी पुन्हा मोठ्या आंदोलनाची तयारी सुरू केली.
आणि मग आली ती प्रसिद्ध दांडी यात्रा, मिठाचा सत्याग्रह. याने तर खूप लक्ष वेधलं.
हो, सरकारने मिठावर कर लावला होता.
गांधीजींनी त्याचा निषेध करायला बारा मार्च एकोणीसशे तीसला साबरमती आश्रमातून दांडीच्या समुद्रकिनाऱ्याकडे पदयात्रा सुरू केली. त्यांच्यासोबत निवडक अनुयायी होते.
किती लांब होती ती यात्रा?
सुमारे तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर. सहा एप्रिलला दांडीला पोहोचून त्यांनी मूठभर मीठ उचलून कायदा मोडला आणि सविनय कायदेभंग चळवळीला सुरुवात झाली.
खूप प्रभावी होतं ते.
हो, प्रतिकात्मक आणि प्रभावी. देशभर लोकांनी कायदे मोडले. मिठाचे, जंगलाचे कर भरला नाही. स्त्रिया पण मोठ्या संख्येने सामील झाल्या. सरकारने पुन्हा दडपशाही केली. हजारो लोकांना तुरुंगात टाकलं.
याच काळात त्या गोलमेज परिषदा पण झाल्या होत्या ना लंडनमध्ये?
हो, एकोणीसशे तीस ते बत्तीस दरम्यान तीन झाल्या, घटनात्मक प्रश्नावर चर्चा करायला. काँग्रेस फक्त दुसऱ्या परिषदेत गेली होती, एकोणीसशे एकतीसमध्ये. गांधीजी स्वतः गेले होते.
पण त्यातून काही निघालं नाही वाटतं.
नाही, काही ठोस निष्पन्न झालं नाही. एकोणीसशे एकतीसमध्ये गांधीजी आणि वायसरॉय आर्विन यांच्यात करार झाला होता, गांधी आयर्विन करार. त्यामुळे काही काळात चळवळ थांबली होती. पण परिषद फेल गेल्यावर गांधीजींनी परत येऊन चळवळ सुरू केली, जी एकोणीसशे चौतीस पर्यंत चालली.
आणि मग अ, येतो एकोणीसशे बेचाळीसचा भारत छोडो लढा. ही शेवटची मोठी चळवळ.
होय, एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि ब्रिटिशांनी भारतालाही त्यात ओढलं, आपल्याला न विचारता.
हम्म.
मग युद्धात भारतीयांचा पाठिंबा मिळावा म्हणून एकोणीसशे बेचाळीसमध्ये क्रिप्स मिशन पाठवलं. त्यांनी युद्धानंतर वसाहतीचं स्वराज्य देऊ असं म्हटलं.
पण ते कोणालाच मान्य नव्हतं.
नाही, काँग्रेसला आणि मुस्लिम लीगला पण नाही. क्रिप्स मिशन फेल गेलं. जपानचं आक्रमण होण्याची भीती होती. गांधीजींना वाटलं आता ब्रिटिशांनी भारत सोडूनच जावं. आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला मुंबईत काँग्रेस अधिवेशनात भारत छोडोचा ठराव पास झाला आणि गांधीजींनी करो या मरोचा नारा दिला.
या आंदोलनाची तीव्रता कशी होती? अटकसत्र सुरू झालं असेल लगेच.
हो, सरकारने लगेच गांधीजी आणि सगळ्या मोठ्या नेत्यांना अटक केली. पण नेते तुरुंगात असूनही लोकांनी उत्स्फूर्तपणे आंदोलन चालू ठेवलं. अनेक ठिकाणी सरकारी मालमत्तेचं नुकसान झालं, संप झाले, मोर्चे निघाले. जयप्रकाश नारायण, राम मनोहर लोहिया, अरुणा असफ अली यांनी भूमिगत राहून मार्गदर्शन केलं.
प्रतिसरकार पण स्थापन झालं होतं ना साताऱ्याला वगैरे?
हो, साताऱ्याला प्रतिसरकार स्थापन झालं होतं. हे आंदोलन खूप तीव्र होतं. त्याने ब्रिटिश सत्तेला हादरा दिला. आता पूर्ण स्वातंत्र्याशिवाय काही मिळणार नाही हे स्पष्ट झालं.
या मोठ्या आंदोलनांच्या बरोबरीने घटनात्मक सुधारणांचा एक मार्ग पण चालू होता. ब्रिटिशांनी काही कायदे आणले होते वेळोवेळी. ते किती महत्वाचे होते?
हे कायदे म्हणजे ब्रिटिशांनी काही दया दाखवली नव्हती, तर आपल्या वाढत्या दबावाला दिलेला तो प्रतिसाद होता.
अच्छा.
अठराशे एकसष्ट अठराशे ब्याण्णवच्या काउन्सिल ॲक्ट्सने थोडा सहभाग वाढवला.
एकोणीसशे नऊच्या मोर्ले मिंटो सुधारणांनी मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघ आणले. त्याने पुढे जातीय राजकारणाला मदत झाली.
आणि एकोणीसशे एकोणीसचा मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा.
त्याने प्रांतांमध्ये द्विदल राज्यपद्धती आणली. म्हणजे काही खाती भारतीयांकडे, पण महत्वाची खाती गव्हर्नरकडेच. तो मर्यादित प्रयोग होता. सगळ्यात महत्वाचा कायदा म्हणजे एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकार कायदा.
त्याने काय झालं?
त्याने प्रांतांना बरीच स्वायत्तता मिळाली. केंद्रात अखिल भारतीय संघराज्य बनवण्याची कल्पना होती, पण ती पूर्ण झाली नाही. याच कायद्यानुसार एकोणीसशे सदोतीसमध्ये निवडणुका झाल्या. काँग्रेसने अनेक प्रांतांमध्ये सरकार बनवलं. हा कायदा आपल्या संविधानाचा एक मोठा आधार बनला नंतर.
याच काळात काँग्रेसच्या बाहेर पण महत्वाच्या गोष्टी घडत होत्या. सुभाषचंद्र बोस आणि आझाद हिंद सेना, त्यांची भूमिका काय होती?
सुभाषबाबू काँग्रेसमधले खूप लोकप्रिय नेते होते, पण गांधीजींशी मतभेद झाले त्यांचे. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये त्यांनी काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि फॉरवर्ड ब्लॉक पक्ष काढला.
मग ते भारतातून निसटले.
हो, दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी त्यांना नजरकैदेत ठेवलं होतं, पण ते तिथून निसटले, जर्मनीमार्गे जपानला गेले. तिथे रासबिहारी बोस आणि कॅप्टन मोहन सिंग यांनी स्थापन केलेल्या आझाद हिंद सेनेचे I N एचं नेतृत्व त्यांनी घेतलं.
सिंगापूरमध्ये सरकार पण स्थापन केलं होतं त्यांनी.
हो, स्वतंत्र भारताचं हंगामी सरकार. चलो दिल्लीचा नारा दिला. I N एने जपानच्या मदतीने ईशान्य सीमेवर ब्रिटिशांशी लढा दिला, पण यश आलं नाही. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये विमान अपघातात त्यांचं निधन झालं असं मानतात. पण I N एचा खरा परिणाम नंतर झाला.
तो कसा काय?
युद्ध संपल्यावर ब्रिटिशांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यात I N एच्या तीन अधिकाऱ्यांवर खटला चालवला. एक हिंदू, एक मुस्लिम, एक शीख.
प्रेमकुमार सेहगल, शाहनवाज खान, गुरबख्श सिंग धिल्लान.
बरोबर. या खटल्यामुळे देशभरात संतापाची आणि सहानुभूतीची लाट उसळली. काँग्रेस सकट सगळ्यांनी त्यांच्या बचावासाठी पुढाकार घेतला. या खटल्यांनी लोकांना आणि महत्वाचं म्हणजे ब्रिटिश भारतीय सैनिकांना पण दाखवून दिलं की स्वातंत्र्याची इच्छा किती तीव्र आहे. ब्रिटिश सरकारवरचा दबाव आणखी वाढला.
आणि मग आपण येतो शेवटच्या टप्प्याकडे, फाळणी आणि स्वातंत्र्य. यामागे जातीय राजकारण कसं वाढलं?
विसाव्या शतकाच्या सुरुवातीपासूनच मुस्लिम लीग मुस्लिमांसाठी स्वतंत्र हक्क मागत होती. जिनांच्या नेतृत्वाखाली ती जास्त आक्रमक झाली. त्यांनी तो द्विराष्ट्र सिद्धांत मांडला. हिंदू आणि मुस्लिम दोन वेगळी राष्ट्र आहेत, त्यांचे हितसंबंध वेगळे आहेत.
म्हणून पाकिस्तानची मागणी.
हो, मुस्लिमांसाठी स्वतंत्र राष्ट्र पाकिस्तान हवा. एकोणीसशे चाळीसमध्ये लाहोरच्या अधिवेशनात त्यांनी हा ठराव पास केला.
याला काँग्रेसचा आणि ब्रिटिशांचा प्रतिसाद काय होता?
काँग्रेस तर नेहमीच अखंड भारताच्या बाजूने होती. ब्रिटिश सुरुवातीला थोडे संदिग्ध होते, पण महायुद्धानंतर भारत सोडायचा निर्णय घेतल्यावर सत्ता कोणाला द्यायची हा प्रश्न होता. काँग्रेस आणि लीगमध्ये एकमत व्हावं म्हणून एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये कॅबिनेट मिशन पाठवलं, पण ते फेल गेलं.
आणि मग त्या दंगली सुरू झाल्या?
हो, मुस्लिम लीगने पाकिस्तानच्या मागणीसाठी दबाव वाढवायला सोळा ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीसला प्रत्यक्ष कृती दिन पाळायचं आवाहन केलं.
यामुळे कोलकात्यात आणि मग इतरत्र भीषण जातीय दंगली उसळल्या. हजारो लोक मेले. यामुळे फाळणी अटळ झाली.
आणि मग आले माउंट बॅटन.
हो, फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये लॉर्ड माउंटबॅटन शेवटचे व्हाईसरॉय म्हणून आले. त्यांनी सगळ्यांशी बोलून जून एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताची फाळणी करून भारत आणि पाकिस्तान दोन देश बनवण्याची योजना जाहीर केली.
माउंट बॅटन योजना.
हो, दोन्ही पक्षांनी ती अनिच्छेने का होईना पण स्वीकारली. जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये ब्रिटिश पार्लमेंटने भारतीय स्वातंत्र्य कायदा पास केला आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. पण देशाची फाळणी पण झाली.
म्हणजे स्वातंत्र्याचा आनंद होता, पण फाळणीची वेदना पण होती.
अगदी. भयंकर वेदना, हिंसाचार, लाखो लोकांचं विस्थापन. या दुःखद घटनेने तो आनंद झाकोळला गेला होता.
तर अठराशे सत्तावन्नच्या उठावापासून सुरू झालेला हा नव्वद वर्षांचा प्रवास कितीतरी वळणांमधून, संघर्षांमधून गेला. सामाजिक सुधारणा, राजकीय जागृती, मवाळ जहाल राजकारण, गांधीजींची अहिंसक आंदोलनं, क्रांतिकारकांचे लढे, घटनात्मक टप्पे आणि शेवटी फाळणीसोबत स्वातंत्र्य. आपण या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींचा आढावा घेतला.
होय, हा आढावा आपल्याला आजचा भारत कसा घडला याची एक चौकट देतो. आपली राजकीय रचना, सामाजिक विचार, आर्थिक दिशा हे सगळं याच नव्वद वर्षांच्या मंथनातून ठरलं. त्या काळात घेतलेले निर्णय, केलेले संघर्ष, पाहिलेली स्वप्न याचा आजही आपल्यावर प्रभाव आहे.
खरंय.
जाता जाता एक विचार येतो मनात. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी किती वेगवेगळे मार्ग वापरले गेले, नाही का?
हो, मवाळ मार्ग, जहाल मार्ग, गांधीजींचा सत्याग्रहाचा मार्ग, क्रांतिकारकांचा सशस्त्र मार्ग, घटनात्मक मार्ग.
बरोबर. यापैकी कोणता मार्ग जास्त प्रभावी ठरला? की या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांमधूनच स्वातंत्र्य मिळालं? मग ते प्रयत्न कधी समांतर होते, कधी एकमेकांना छेदणारे होते? या प्रश्नाचं उत्तर शोधणं हा या नव्वद वर्षांच्या इतिहासाचा अभ्यास करण्याचा एक महत्त्वाचा पैलू आहे. त्यावर नक्कीच विचार करायला हवा.